Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, वाईटाची उंची कितीही मोठी असली तरी सत्यापेक्षा नेहमी ती लहानच असते, हे लक्षात ठेवा. बाळा, तुम्ही किती खरे आहात हे आम्ही जाणतो. तुमच्यावर होणारे हे आरोप खोटे आहेत हे देखील आम्ही जाणतो. त्यामुळे कोणी कितीही तुझ्यावर चिखल फेकण्याचा प्रयत्न करू दे, तुला कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न करू दे, त्यांनी तुमच्यावर फेकलेला तो चिखल त्यांच्यावरच पुन्हा उडणार आहे. ते त्यांनी फेकलेल्या चिखलात ते स्वतःच पूर्णपणे घाण होणार आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्यावर जे खोटे आरोप लावत आहेत त्या आरोपांकडे, त्या लोकांकडे जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी राहू शकणार नाही, तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ही जी बदनामी तुमची केली जात आहे, कारण तुम्ही कधीच तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ नये, स्वतःच्या पायांवर तुम्ही उभे राहू नये, तुमचे मानसिक खच्चीकरण करण्यासाठी, तुमचा आत्मविश्वास तोडून काढण्यासाठी, तुमचे पाय खाली ओढण्यासाठीच तुमच्या मार्गात हे अपमानाने भरलेले खोट्या आरोपांचे काटे टाकले जात आहेत. तुझा त्या काट्यांनी रस्ता अडवला जात आहे. पण बाळा, तू त्या आरोपरूपी काट्यांना पाहून आहे तिथेच कधीच थांबू नकोस. तू आमच्यावर आणि तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. ते आरोपरूपी काट्यांचे तुझ्यासाठी फुलांमध्ये रूपांतर होणार आहे, विश्वास ठेव.
बाळांनो, तुम्ही आहे तिथेच थांबावे यासाठीच हे सर्व प्रयत्न तुमचे शत्रू करत आहेत. त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये तुम्ही कधीच यशस्वी होऊ देऊ नका. तुमच्या वाटेत आडव्या येणाऱ्या प्रत्येक काट्यांचे रूपांतर फुलांमध्ये होणार. त्यामुळे तुम्ही त्या काट्यांना, त्या अडचणींना पाहून कधीच थांबू नका. ही तुमची आई नेहमी तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटातून तारत असते, तुमची मदत करत असते आणि याची जाणीव तुम्हाला देखील आहेच. याची प्रचिती देखील तुम्हाला आलेली आहे. त्यामुळे बाळांनो, घाबरू नका. तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या या आईवर पूर्ण विश्वास ठेवून या बोलणाऱ्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तुमच्या ध्येयाच्या दिशेने पुढे पुढे चालत राहा. तुमच्या प्रत्येक अडचणरूपी काट्यांचे फुलांच्या गालिच्यामध्ये रूपांतर होणार. विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असतो. आम्ही प्रत्येक क्षणांना तुम्हाला पाहत असतो. जरी तुम्हाला वाटत असले की आम्हाला कोणीच पाहत नाही, पण आमची नजर प्रत्येक क्षणांना तुमच्यावरच टिकून राहिलेली असते. त्यामुळे नेहमी वागताना, बोलताना, तुमचे कर्म करताना पूर्ण विचारपूर्वकच करा, कारण तुमच्या प्रत्येक कर्मांचा हिशोब हा ठेवला जात आहे, हे कधीच तुम्ही विसरू नका. बाळांनो, कोणतेही काम करणे हे कधीच कठीण नसते. फक्त ते काम करण्याआधी सर्वांनाच प्रथम ते काम कठीण वाटत असते. पण जरा आजूबाजूला नजर फिरवून बघा. तुम्हाला जे काम करणे कठीण वाटत आहे तेच काम करून कितीतरी जण हे आयुष्यात खूप यशस्वी बनलेले आहेत. स्वतःचे चांगले मोठे असे त्यांनी नाव कमावलेले आहे. मग बाळा, ते लोक ते काम करू शकतात, मग तुम्ही का ते काम करू शकत नाही? असे स्वतःवर संशय घेऊ नका, स्वतःवर अविश्वास दाखवू नका.
तुम्ही जर तुमच्या स्वतःवरच असा संशय घेत बसला, स्वतःवरच जर असा अविश्वास तुम्ही दाखवत बसला तर दुसरे तुमच्यावर कसा काय विश्वास ठेवतील? बाळांनो, तुम्हाला जर इतरांनी तुमच्यावर विश्वास ठेवावा असे जर का तुम्हाला वाटत असेल तर प्रथम तुमच्या स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा, तेव्हाच इतरही तुमच्यावर विश्वास ठेवतील. बाळा, जे काम तुला करणे अवघड वाटत आहे ते काम पूर्ण विश्वासाने तू करायला चालू कर. आज जरी ते काम करणे तुला अवघड वाटत असले, अशक्य वाटत असले तरी पुढे जाऊन ज्या वेळेस तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा तुमचे तुम्हालाच आश्चर्य वाटेल की जे काम करणे तुम्हाला अवघड वाटत होते त्याच कामात तुम्ही एवढे पारंगत झालेला आहात, तुम्ही एवढे यशस्वी झालेला आहात. बाळांनो, या जगात अशक्य असे काहीच नसते. हा सर्व तुमच्या मनाचा खेळ असतो. खेळ खेळण्याआधीच तुम्ही हरणार आहात हे तुमचे तुम्हीच ठरवत असता आणि हे सर्व घडते भीतीमुळे, तुमच्या स्वतःवरच्या कमी विश्वासामुळे. ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो त्याला या जगात कोणतीही गोष्ट करणे अवघड नसते, अशक्य नसते. भले ती गोष्ट, ते काम करणे त्याला सध्याला माहिती जरी नसले तरी तो त्या कामाची पूर्ण माहिती घेऊन हळूहळू प्रयत्न करून त्या कामावर विजय मिळवतोच. त्यामुळे बाळा, तू देखील खूप मेहनती आहेस, खूप हुशार आहेस हे आम्ही जाणतो. फक्त तू आमच्यावर, तुझ्या या स्वामींवर तू पूर्ण विश्वास ठेव. मग बघ तुझ्या आत्मविश्वासात कशी वाढ होते ते. हजारो हत्तींचे बळ तुझ्यामध्ये येईल. कोणतेही काम करणे तुला अवघड वाटणार नाही. प्रत्येक कामामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही यशस्वी व्हाल. घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी उभे आहोत. काळजी करू नकोस, फक्त तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक कामात तुला नक्कीच यश मिळणार, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.